श्री ज्ञानेश्वरी अध्याय आठवा अक्षरब्रह्म योग ओव्या एकशे सव्वीस ते एकशे पन्नास. श्री गणेशाय नमः. ऐसे निरंतर एकवटले, जे अंतकरणी मजशी लिगटले, मीची होऊनी आटले उपासिती. अशा प्रकारे जे नित्य माझ्या ऐक्यरूपास प्राप्त करतात, माझ्याशी ज्याचे चित्त तल्लीन होते, जे अनन्यभावे माझी सेवा करतात. तया देहावसान जे पावे, तै तिही माते स्मरावे, मग म्या जरी पावावे, तरी उपासती ते कायसी. अशा भक्तांचा अंतकाळ जवळ आला म्हटल्यावर त्यांनी माझे स्मरण करावे असे म्हटले तर त्यांनी आधी आयुष्यभर जे केले त्याचे काय? पैरंके एक अडलेपणे, काकुळती धाव गा धाव म्हणे, तरी तयाचिये ग्लानी धावणे, काय न घडे मज. एखाद्या भक्ताने संकटात देवा धाव म्हणून हाक मारल्यावर मी त्याच्या मदतीला धावून जात नाही का? आणि भक्तांही तेची दशा, तरी भक्तीचा सोसुणी कायसा, म्हणोनी हा ध्वनी ऐसा न वाखाणावा. मी जर माझ्या भक्तांच्या निकडीच्या वेळी धावून गेलो नाही तर मग त्यांची भक्ती आणि माझे देवपण ते काय राहील? म्हणून मी त्यांना अंतकाळी कसा आठवेन ही शंका मनात घेऊ नकोस. तिही जे वेळी मी स्मरावा, ते वेळी स्मरिला की पावावा, तो आभारूही जीवा चाहवेची ना. ते ज्यावेळी माझे स्मरण करतात त्या क्षणी मी त्यांना पावत असतो, कारण मला माझ्या डोक्यावर त्यांच्या भक्तीचे ओझे सहन होत नाही. ते ऋणवैपण देखोनी आंगी, मी आपुलियाची उत्तीर्णत्वा लागी, भक्तांचिया तणू त्यागी, परिचर्या करी. मी माझ्या भक्ताच्या भक्तिऋणाने बांधलेला असल्याने मी त्या भक्तिऋणातून मुक्त होण्यासाठी अंतकाळी मीच त्यांचा सेवक होऊन त्यांची सेवा करतो. देहवैकल्याचा वारा, झणे लागेल या सुकुमारा, म्हणोनी आत्मबोधाचिया पांजरा, सोये तया ते. देहाच्या ग्लानीचा संबंध माझ्या प्रिय भक्तांना लागू नये म्हणून मी त्यांना आत्मबंधाच्या पिंजऱ्यात ठेवतो.
वरी आपुलिया स्मरणाची उवायली, हीव ऐसी करे सावली, ऐसेणी नित्यबुद्धी संचली, मी आणि तया ते. अर्जुना, तो माझा पिंजरा त्याच्यावर असा असतो की जेथे नित्य माझ्या स्मरणाचा वारा विंझन करीत असतो. माझी त्या भक्तावर सावली असते. त्याची बुद्धी मी माझ्या ठायी स्थिर करतो. म्हणोनी देहांतींचे सांकडे, माझिया कहींची न पडे, मी आपुलिया ते आपुलीकडे, सुखेंची आणी. यास्तव त्याला देह ठेवण्याचे दुःख कधी फारसे होत नाही. मी त्याला आनंदाने माझ्याकडे ओढून आणतो. वरचील देहाची गवसणी फेडुनी, आहाच अहंकाराचे रज झाडुनी, शुद्ध वासना निवडुनी, आपणपा मेळवी. मी त्याच्या आत्म्यावरची अहंकाराची, देहभावाची गवसणी दूर करतो. अहंची धूळ दूर करतो. त्याचा शुद्ध निर्मळ भाव जागवतो आणि देवभक्ताचे ऐक्य घडवून आणतो. आणि भक्ता तरी देही, विशेष एक वंकीचा ठाव नाही, म्हणोनी अव्हेरू करता काही, वियोगु ऐसा न वाटे. माझ्या ज्ञानी साक्षी भक्तांना देहाचे ममत्व नसते, म्हणून त्यांना देहत्यागाचे दुःखही होत नाही. ना तरी देहांतीची मिया यावे, मग आपणपे या ते न्यावे, हेही नाही स्वभावे, जे आधींची मज मीनले. माझे असे भक्त देहत्यागाआधीच मद्रूप झालेले असल्याने मी त्याच्या अंतकाळी त्यांच्याकडे जावे आणि त्यांना माझ्याकडे आणावे ही सुद्धा त्यांची अपेक्षा नसते. येरी शरीराचिया सलिली, असते पण हेची सावली, वांचुनी चंद्रिका ते ठेली, चंद्रीत आहे. चांदण्याचा भास, त्यांचा प्रकाश जलाशयातील प्रतिबिंबात खरा वाटतो, पण तो मुळात असतो तो चंद्राच्या चांदण्याचा प्रकाश. त्याप्रमाणे शरीराच्या अस्तित्वाने तो भक्त जरी माझ्यापेक्षा वेगळा दिसत असला तरी तो मतस्वरूपीच असतो.
ऐसे जे नित्ययुक्त तयांसी सुलभ मी सतत, म्हणोनी देहांती निश्चित मीची होती.
जो बोधांनी माझ्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्या मी नेहमीच जवळ आहे, त्यामुळे देहांती ते माझ्याकडेच येत असतात.
मग क्लेशतरूची वाडी, जे तापत्रयाग्नीची सगडी, जे मृत्यू काकासी कुरुडी सांडिली आहे.
नंतर क्लेशरूपी बाग असलेले शरीर, अध्यात्मादी तीन तापरूपी शेगडी, मृत्युरूपी कावळ्याला टाकलेला बळी आहे.
जे दैन्याचे दुभते, जे महाभयाते वाढविते, जे सकळ दुःखाचे पुरते भांडवल.
जे दैन्य पसरविणारे, मरणाला पोसणारे व जे अत्यंत दुःखाचे भांडार आहे.
जे दुर्मतीचे मूळ, जे कुकर्माचे फळ, जे व्यामोहाचे केवळ स्वरूपची.
जे दुष्टबुद्धीचे उत्पत्तिस्थान आहे, वाईट कर्माची खाण आहे, जिथे भ्रम आणि भ्रांती आहे.
जे संसाराचे बैसणे, जे विकारांचे उद्याने, जे सकळ रोगांचे भाणे वाढिले आहे.
जे प्रपंचाचा पाया आहे, विकारी वृक्षाची बाग आहे, रोगाचे आयतेच खाद्य आहे.
जे काळाचा खिचू उशिटा, जे आशेचा अंगवठा, जन्ममरणाचा वोलिंवटा स्वभावे जे.
जे मृत्यूचे भक्ष्य आहे, आशा मनीषांचे आश्रयस्थान आहे, जे जन्ममृत्यूचा मार्ग आहे.
जे भुलीचे भरीव, जे विकल्पाचे वोतीव, किंबहुना पेव विंचुवांचे.
जे भ्रमांनी भरलेले, संशयांनी घडलेले आणि दुःखरूपी विंचवाचे भांडार आहे.
जे व्याघ्राचे क्षेत्र, जे पन्यांगणेचे मैत्र, जे विषय विज्ञान यंत्र सुपूजित.
जे वाघाची जाळी, वेश्यांचा मित्र, भोगविषयांचे यंत्र आहे.
जे लावेचा कळवळा निवालिया विषोदकाचा गळाळा जे विश्वासू अंगवळा सव्व चोराचा.
जे दुष्ट स्त्रीच्या वरवरच्या दिखाऊ प्रेमासारखे आहे, जे विषयरूपी शीतजलाचे घोट आहे, जे सावचोराने मिळवलेल्या मिथ्या विश्वासासारखे आहे.
जे कोढियाचे खेव जे काळसर्पाचे मार्दव गोरियेचे स्वभाव गायन जे.
जे कुष्ठरोग्याच्या मिठीसारखे, काळसर्पाच्या मऊपणासारखे आणि फासेपारध्याच्या मधुर गायनासारखे आहे.
जे वैरियाचा पाहुणेरू जे दुर्जनाचा आदरू हे असो जे सागरू अनर्थांचा.
जे शत्रूच्या पाहुणचारी मेजवानीसारखे, दुर्जनाच्या नाटकी आगतस्वागतासारखे आहे, जे सर्व महाअनर्थाचा सागरच आहे.
जे स्वप्नी देखिले स्वप्न जे मृगजळी सासिन्न लेवण जे धूम्ररजांचे गगन ओतले आहे.
जे स्वप्नातलेही स्वप्न आहे, मृगजळासारखे भ्रमाचे वन आहे, जे धुराच्या रजांनी भरलेले आकाश. जय जय राम कृष्ण हरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.